कुठे पहिलीला होता तो आता दहावी पास होऊन गेला तर त्याला चांगले मार्क मिळाले म्हणून तो बाईंसाठी पेढा घेऊन आला. मग तुम्ही तुम्ही सुद्धा मोठे झाल्यावर परत शाळेत यायचंय आणि या अभ्यास करून मोठं व्हायचंय. कसं व्हायचंय? अभ्यास करून मोठं व्हायचंय. तर आता या सगळ्यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचा कार्यक्रम पुढे सुरू करावा.
अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती. अशीच या शाळेतील काही पाखरं जी आजही या शाळेत येतात आणि या शाळेत आनंद वाटून जातात. एक एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीची आमची बॅच आणि आमची शाळा न्यू इंग्लिश स्कूल भांडूप. आज त्याचं नाव थोडं बदललं आहे, डॉक्टर दत्ता सामंत माध्यमिक विद्यालय भांडूप असं करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, नाव जरी डॉक्टर दत्ता सामंत किंवा न्यू इंग्लिश स्कूल असलं तरी ही शाळा मराठी माध्यमातून आम्हाला शिकवते आणि याच शाळेत आम्ही शिकलो, वाढलो, मोठे झालो आणि शाळेच्या प्रती काहीतरी आम्ही देणं लागतो म्हणून आज या शाळेत आम्ही पुन्हा आलो. तर चला आपल्या शाळेला भेट देऊया, एक दिवस शाळेचा जगूया. तर मंडळी, न्यू इंग्लिश स्कूल भांडूप या शाळेतील आजी माजी विद्यार्थ्यांना सर्वप्रथम माझा सप्रेम नमस्कार. तर मंडळी, खऱ्या अर्थाने मराठी भाषा जर कोणी टिकवली असेल तर ती या मराठी शाळांनी. मराठी भाषा टिकवलीसुद्धा आणि जगवलीसुद्धा. नाहीतर आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये एक मराठी माणूससुद्धा मराठी माणसाला भेटला तर हिंदीमध्येच बोलतो. इतका हिंदीचा प्रभाव आपल्यावर झालेला आहे आणि आज मराठी भाषा हा ऐरणीवरचा विषय बनलेला आहे. म्हणून आज ह्या इंग्रजी आणि कॉन्व्हेंट शाळांच्या शर्यतीमध्ये मराठी भाषा टिकवून ठेवणाऱ्या आपल्या मराठी शाळांचं खरोखर मनापासून अभिनंदन आणि आभार, त्यांचे खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वात जास्त आभार मी पालकांचे मानेन, ते म्हणजे आज इंग्रजी आणि कॉन्व्हेंट शाळांच्या स्पर्धेमध्ये आपल्या मुलांना मराठी शाळेमध्ये घालून नकळत का होईना मराठी भाषा आणि मराठी शाळा टिकवण्याचं एक पवित्र काम करत आहेत आणि त्या सर्व पालकांचे आम्ही मनापासून अभिनंदन करत आहोत. तर मंडळी, आम्ही या शाळेचे माजी विद्यार्थी, एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीची दहावीची बॅच. या शाळेने आम्हाला शिकवलं, घडवलं, वाढवलं आणि त्याचीच जाणीव आपण या शाळेचं काहीतरी देणं लागतो या भावनेने आम्ही सारे मित्र एकत्र आलो आणि एक संकल्पना रुजवली आणि गेली काही वर्ष सातत्याने ती आम्ही राबवतोय. आणि ती म्हणजे आपल्या शाळेतील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना वह्या व पुस्तकं तसंच शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप करून. तर म्हणजे हे सेवाकार्य आम्ही गेली नऊ ते दहा वर्ष अविरत करतोय, न चुकता.
आणि हे कार्य करत असताना आम्ही याची कुठेही प्रसिद्धी देखील करत नाही. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, या व्हिडिओमध्ये कोणाचा नामोल्लेखसुद्धा नाही आहे, तसं मित्रांचं ठरलं होतं. आणि हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एवढाच आहे की हा व्हिडिओ आपल्या आजी माजी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेलच, नक्कीच पोहोचणार. मित्रांनो, आम्ही हाती घेतलेले हे कार्य अविरत चालू राहावं हा प्रामाणिक आणि शुद्ध हेतू. आणि मित्रांनो, आज आमची जी पिढी आहे ती जवळजवळ सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर सारे उभे आहोत. अजून किती काळ आम्ही हे कार्य करू हे आम्हाला माहीत नाही, पण जितकं शक्य आहे आम्ही करत राहू. मित्रांनो, आम्ही शाळेत जातो, त्या लहान लहान मुलांना ज्यावेळी वह्या पुस्तकं आणि खाऊ देतो ना, आणि त्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू असतं, त्यांचा आनंद असतो ना, तो एक मनाला सुखद असा आनंद देऊन जातो. आणि खरोखरच तो आनंद घेऊन आम्ही पुढच्या वर्षीची वाट पाहत असतो की तो पुन्हा आनंद आम्हाला कधी देता येईल. तर आपल्या या शाळेतील आजी माजी विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचेल आणि त्या मित्रांपर्यंत पोचवा. आणि व्हिडिओ आवडल्यास शाळेला एकदा तरी नक्की भेट द्या. धन्यवाद, आभारी आहे. या इवल्याशा मुलांना हे महाराष्ट्रगीत पाठ असणं म्हणजे त्या शाळेने त्यांच्यावर केलेले हे संस्कार, आणि हे संस्कार फक्त मराठी शाळातूनच होऊ शकतात. धन्य ते शिक्षक, धन्य ती मराठी शाळा.
देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला.